हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी वेगळी अशी व्हिडिओ घेऊन आली आहे. हल्ली लग्नाचे सीझन्स चालू आहेत, त्यामुळे मी तुमच्यासाठी लग्नाचीच व्हिडिओ घेऊन आली आहे. भारतामध्ये आणि भारताबाहेर वेगवेगळ्या पद्धतीने लग्न केलं जातं. प्रत्येकाची लग्नाची पद्धत किंवा त्याच्यामधल्या ज्या रीती असतात त्या खूप वेगळ्या असतात. हळदीच्या रीती असतात त्या खूप वेगळ्या असतात. आज मी तुम्हाला वसईतील वाडवळी पद्धतीमधली लग्न दाखवते. आमच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या रीती केल्या जातात. आमच्या वसईला वेगळ्या केल्या जातात, त्याच्यानंतर सफाळा बोर्डी त्या साईडला खूप वेगळ्या केल्या जातात. आजची जी आपण पद्धत बघणार आहोत ती आहे वसईची पद्धत, त्याला म्हणतात मुहूर्तमेढ. चला तर ती कशी करतात ती बघूया. मुहूर्तमेढीची पूजा करण्याआधी घरी आणलं जातं हळदी कुंकू आणि हिरवा चुडा. त्यामध्ये दोन सुवासिनी जाऊन हळदी कुंकू घेऊन येतात. ते आल्यानंतर त्यांचे पाय धुवून त्यांची आरती करून त्यांना घरात घेतलं जातं आणि ते हळदी कुंकू देवासमोर ठेवलं जातं. चला तर आता मुहूर्तमेढीची पद्धत बघूया.
रे दान गौरी गाराण
कोंढाणपुरीची भीमकाशी कन्या,
कोंढाणपुरीची भीमकाशी कन्या, भीमकाशी कन्या उभ्या माडीवरी, भीमकाशी कन्या उभ्या माडीवरी, तिस रूप देखोनी रुस गेले हरी, तिस रूप देखोनी रुस गेले हरी. काय बाई चिंता करशील वासुदेव नवरा, काय बाई चिंता करशील वासुदेव नवरा. वटनग वाटी ते सुभद्रा भरली, वटनग वाटी.
यामध्ये लग्नाला आठ दिवस असताना आंब्याची पूजा करून आंब्याला हळद लावून आंब्याची एक डाळी कापली जाते आणि त्या डाळीला सुद्धा हळद लावली जाते आणि जे आंब्याची डाळी कापतात त्यांना सुद्धा आरती केली जाते. त्यानंतर ती जी डाळी आहे त्याची सुद्धा पूजा केली जाते, तिला हळद लावली जाते. ह्याला पोखणं असं म्हणतात. आधी डाळीला हळद लावून घेतली आहे, त्यानंतर फुलांनी अशा प्रकारे वरती हात धरून एक आशीर्वाद देऊन गाणं म्हटलं जातं आणि त्यानंतर विड्याच्या पानाला तेल लावून जे आपण मगाशी गाणं ऐकलं ते म्हटलं जातं, ते दाखवते मी पुढे. हे पोखण्यामध्ये पाच किंवा सात स्त्रिया ज्या असतात त्या हे असं प्रकारे करतात. त्यानंतर आरती केली जाते. लग्नाच्या आदल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी हळद असते, मुहूर्त असतो ज्या दिवशी, आमच्याकडे त्याला मुहूर्त म्हणतात, त्या दिवशी नवरी किंवा नवऱ्याला सुद्धा अशाच प्रकारे हळद लावली जाते आणि ह्याच प्रकारे पूजलं जातं.
कोंढाणपुरीची भीमकाशी कन्या, कोंढाणपुरीची भीमकाशी कन्या, भीमकाशी कन्या उभ्या माडीवरी, भीमकाशी कन्या उभ्या माडीवरी. तिस रूप देखोनी रुस गेले हरी, तिस रूप देखोनी रुस गेले हरी. काय बाई चिंता करशील वासुदेव नवरा, काय बाई सीता करशील वासुदेव नवरा. वटनग वाटी ते सुभद्रा करवली, वटनग वाटी ते सुभद्रा करवली. पाणी गतावी ते यशोदा माऊली, पाणी गतावी.
अशा प्रकारे ही पद्धत केली जाते. त्याचप्रमाणे हळदीतल्या ज्या काही पद्धती आहेत त्यासुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल आणि त्या बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच माझ्याबरोबर कनेक्टेड राहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. Thank you.